आज आपण बनवत आहे शाळेच्या बाहेर जे गुलाब जाम मिळतात ते आज आपण बनवत आहे. लहानपणी सर्वांनीच हे गुलाब जाम खाल्ले असेल, खायला एकदम भारी लागतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
हे गुलाब जाम बनवण्याकरता या ठिकाणी मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता आणि त्याच वाटीने मी अर्ध्या वाटीपेक्षा कमी उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ तांदूळ आपण एका गंजामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला याला 2 ते 3दा पाण्याने छान धुवून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ मी पाण्याने छान धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला यावर पाणी टाकायचं आहे आणि याला 3 ते 4 तासासाठी भिजत घालायचं आहे. 4 तास झालेले आहे. आपले डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहे. आता आपल्याला यातलं पाणी काढायचं आहे. यातलं मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे जे डाळ तांदूळ आहे ते छान वाटून घ्यायचे आहे. वाटताना याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल कमी करायचा. डाळ तांदूळ मी सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता यात 1 चमचा मी पाणी टाकत आहे. पाणी बिलकुल कमी टाकायचं. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बघा, हे मी वाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे एका गंजामध्ये काढून घेऊया. हे पीठ अशा प्रकारे घट्ट असायला पाहिजे. पातळ झालं तर आपले गुलाब जाम बरोबर जमणार नाही. बॅटर बघा आपलं तयार आहे. आता आपण यात टाकणार आहे रंग. लाल रंग मी टाकलेला आहे. आता आपल्याला याला छान मिक्स करायचं आहे. रंग टाकून मी याला छान मिक्स करून घेतलेला आहे. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. साखरेचा पाक तयार करण्याकरता या ठिकाणी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण गॅस सुरू करूया. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हा पाक एक तार येईपर्यंत करून घ्यायचा आहे. आता आपण आपला पाक चेक करूया. या ठिकाणी बघा आपल्या पाकाला एक तार आलेला आहे, म्हणजे जो आपला पाक आहे तो तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा. या ठिकाणी बघा मी तेल ठेवलं आहे गरम करायला. जोपर्यंत आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण आपलं जे बॅटर आहे त्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर आपल्याला वेळेवरच टाकायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही हे गुलाब जाम तळायला घ्याल त्याच्या पहिलेच आपल्याला बेकिंग पावडर यामध्ये टाकायचं आहे. बेकिंग पावडर टाकल्यावर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याला आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे गुलाब जाम तुम्ही चमच्याने किंवा हाताने सुद्धा बनवू शकता. या ठिकाणी आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपले गुलाब जाम तळायला घेऊया. छोट्या छोट्या साईजचे हे गुलाब जाम आपण तयार करून घेऊया. गुलाब जाम आपण तेलामध्ये टाकल्यावर गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम करायची. मीडियम गॅसवर आपल्याला याला छान तळून घ्यायचं आहे.
आपले हे गुलाबजाम तळून तयार झालेले आहे. कलर बघा किती मस्त आलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गरम गरम असतानाच आपल्याला हे गुलाबजाम पाकामध्ये टाकायचे आहे. जोपर्यंत आपले दुसरे गुलाबजाम तयार होत आहे तोपर्यंत आपण हे जे गुलाबजाम आहे ते पाकामध्ये टाकून देऊया. पाक आपला हलका गरम आहे. आता आपण याच्यामध्ये आपले गुलाबजाम टाकून घेऊया. गरम गरम असतानाच आपण जर हे गुलाबजाम या पाकामध्ये टाकले तर या पाकामध्ये आपले गुलाबजाम छान मुरतात. जोपर्यंत आपले बाकीचे गुलाबजाम तळून होत आहे तोपर्यंत आपण याला पाकामध्ये ठेवूया. याला चांगलं पाकामध्ये मिक्स करायचं. या ठिकाणी बघा 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. आता आपण याला पाकामधनं काढून घेऊया. हे गुलाबजाम आपण पाकामधनं काढून घेतलेले आहे. आता आपला जो दुसरा घाणा तळून झालेला आहे तो सुद्धा आपण पाकामध्ये घालून घेऊया. अशाच प्रकारे आपण हे सर्व गुलाबजाम तयार करून घेऊया. गुलाबजाम बघा आपले मस्तपैकी तयार झाले आहे. जसे शाळेच्या बाहेर लहानपणी आपल्याला मिळायचे अगदी त्याच प्रकारे आपले हे गुलाबजाम तयार झाले आहे. आता आपल्याला याच्यावर साखर घालायची आहे. साखर घातल्यावर साखर सर्वीकडे लावून घ्यायची. जशी लहानपणी साखर लावून आपल्याला हे लाल लाल गुलाबजाम मिळायचे अगदी त्याच प्रकारे आपले गुलाबजाम तयार झाले आहे. यातला मी एक गुलाबजाम तुम्हाला तोडून दाखवते की आपले जे गुलाबजाम आहे किती मस्त असे रसरशीत झालेले आहे. पाक बघा किती मस्त असा आतमध्ये गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हे गुलाबजाम नक्की करून पहा. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.